शासनाच्या GR नुसार प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावणं अधिकृत आहे. परंतु काही पत्रकारांनी स्टिंग ऑपरेशन केलं आपल्या ऑफिसमध्ये आणि त्यामध्ये असं निष्पन्न झालं की आपण नेत्यांचे फोटो लावले होते, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावला नव्हता. त्यातून कुठेतरी आपण जातीयता पसरवतायत असा आरोप आपल्यावरती होत आहे. काय नेमकं आपलं उत्तर असणार?
पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल माझ्या पित्यापेक्षा जास्त आदर त्यांचा मी करतो, कारण त्यांच्यासारखी ज्ञानाची उपासना कुठलाही ब्राह्मण करू शकत नाही. आजही त्यांच्या एक 44,000 पुस्तकं त्यांच्या राजगृहाला मी जाऊन आलेलो आहे. 44,000 पुस्तकं ज्या माणसाच्याकडं आणि त्यांना शब्दानुशब्द पाठ आहे, म्हणजे असं म्हणतात की त्यांचं मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यासारखं त्यांना कुठल्या पुस्तकात काय आहे, कुठल्या पॅराग्राफमध्ये काय आहे हे माहीत होतं. मग इतक्या विद्वान माणसाला जर मी अपमान करत असेल तर ते मला वाटतं मी मूर्ख आहे. सरकारी अधिकारी म्हणून काम करताना काही लोक आहेत की फुले, महात्मा फुले आहेत, शाहू महाराज आहेत, आंबेडकर आहेत, डॉक्टर आंबेडकर सॉरी, आपले शिवाजी महाराज आहेत, यांचा सन्मान करणं हे प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. गांधीजी आहेत त्याच्याबरोबर. तर त्याच्याबरोबर असं काही नाही. आता मी आरोप असं केला होतं की मी RSSच्या लोकांचा, RSSचा मनाचा कारण घेत आहे म्हणून तसं केलं आहे. पहिली गोष्ट, मी सरकारी कर्मचारी आहे, तेव्हा मग जो सरकार असेल ते माझा पक्ष आहे. उद्या समजा मुस्लिम लीगचं सरकार आलं तर मला अल्लाह अकबर सुद्धा म्हणावं लागेल. तर त्याचा मला काही मानून घ्यायचं, कारण ती देवाचीच पूजा आहे. शेवटी आपण रामाला बोलतो, ते अल्लाला बोलतात, बाकी सगळं काही फार काही फरक नाहीये. तर असं म्हणताना ज्या ज्या कोणी पत्रकार आहेत, त्या एक काही आहे महिला पत्रकार, त्यांनी हा प्रकार केला. आता त्या दिवशी झालेली वस्तुस्थिती अशी होती की मी सर्वात चार्ज घेतल्यानंतर सगळ्यात आधी लावलं बाबासाहेबांचं संविधान. मला वाटतं संविधानाच्या बाहेर बाबासाहेब नाहीये. जर असेल कोणी तर मला सांगावं की संविधानाच्या बाहेर बाबासाहेब आहेत, ज्यांनी लिहिलंय ते त्यांना शिल्पकार म्हणतात त्याचा घटने शिल्पकार. तर ते त्यांना जर तुम्ही ठेवलं असेल तर बाबासाहेबांच्या वेगळ्या फोटोची आवश्यकता नाही असं माझं मत होतं. पण आता मी ते मत बदलले, कारण जो माझ्याकडे उल्हासनगर कॉर्पोरेशनला जर तुम्ही आला असता तर माझ्याकडे बाबासाहेबांचा फोटो माझ्या मागे होता. मला काही लोकांचा मान करतो मी, अब्दुल कलाम होते, सर्वपल्ली राधाकृष्णन होते, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या होते, ह्या सगळ्यांचे फोटो मी माझ्या छत्रपती शिवाजी महाराज होते, यांचा मी माझ्याकडं फोटो लावला होता. पण माझ्याकडं आजही तिथं जर लावलं तर फोटो असतील तिथं. आता राहिलाय प्रश्न की मी बाबासाहेबांचा आदर न करण्याचा. तर मागाशीच मी सांगितलं की बाबासाहेबांचा मला त्यांच्या विद्वत्तेबद्दल आदर आहे. म्हणजे असं म्हणतात की त्यांना त्यांच्या समाजाचं न म्हणता त्यांना ब्राह्मण म्हटलं पाहिजे, इतकी त्यांची विद्वत्ता होती. प्रज्ञासूर्य म्हटलं जातं त्यांना. तर प्रज्ञासूर्याच्या पुढे माझी अक्कल काय चालणार आहे? मी ते सामान्य शासकीय अधिकारी आहे, नोकरी करून पोट भरणं हे माझं काम आहे. आता त्याच्यामध्ये जर कोणी माझ्यावर आरोप करत असतील ते चुकीचं आहे. आता दुसरी गोष्ट राहिली, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की काय काय झालं होतं त्यावेळेस. सगळ्या फोटोच्या ऑर्डर्स दिल्या होत्या.
फक्त हा फोटो मागे राहिला होता. तो काही जाणून बुजून ठेवला नव्हता.
कारण काय होतं नेमकं?
सांगतो ना, जाणून बुजून कोणी केला नव्हता. ऑर्डर दिलेली होती. मला कळाल्यानंतर मी लगेच जाऊन फोटो मागून घेतला, फोटो लावला. पण एकाही पत्रकारांनी, सॉरी टू से दिस, की मी सांगितलं होतं की माझी तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही जाऊन शूटिंग करा, नसेल तर मग माझ्यावरती टीका करा. मला नाही वाटत कोणी हे केलं म्हणून. आणि त्याचा इतका मोठा बाऊ केला गेला, हे चुकीचं आहे. कारण पत्रकार म्हणून सामाजिक जबाबदारी तुमची आहे, माझी पण आहे. आणि बाबासाहेबांचा आदर करणं हे याच्यापेक्षा पुण्याचं काम कुठलं असू शकेल? आता तुमचे काही पत्रकार आहेत, मी नाव घेत नाही कोणाचं, परंतु माझ्या स्टिंग ऑपरेशन केलं. आता स्टिंग ऑपरेशन करायला मी काय पैसे खात नव्हतो, ठीक आहे. पहिली गोष्ट, सरकारी अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये त्याला न विचारता शूटिंग करणं हा दंडनीय अपराध आहे. याच्यामध्ये कार्यालयीन गोपनीयता कायद्याचा भंग होतो, सरकारी अधिकाऱ्याला त्याच्या कर्तव्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न होतो आणि सरकारी कामात अडथळा आणून त्या माणसाला तुम्ही म्हणजे पळून जायला भाग करताय, हे कितपत योग्य आहे? आपण पण पत्रकार आहात, आपण पण जबाबदारीने वागता, आपण असं कधी केलेलं नसावं अशी माझी आशा आहे. ते याला मी हजर होतो, असं कधीच नाही. माझे तिथे शूटिंग वगैरे आलेले असतील, तुम्ही काही तिथल्या पत्रकारांना हे करू शकता. हे बघा साहेब, आमचा स्वभाव असा आहे की आम्हाला नोकरी करणं आम्हाला भाग आहे. आमच्या जातीला, sorry to say this like that, नोकरीशिवाय पर्याय नाही. आम्ही बिझनेस करू शकत नाही, आमचं डोकं चालत नाही बिझनेसमध्ये. मग नोकरी करून जर करायचं असेल तर प्रामाणिकपणेच करावी ना, कशासाठी आगाऊपणा करू? बरं, तुमच्याशी मी बोललोय, तुमच्याशी संवाद साधायचा मी प्रयत्न केलाय. तुम्हाला तसं काही मी अतिशय फॉरवर्ड असतो असं जर वागायला वाटलं असतं तर तुम्ही त्याचं नमूद करू शकता आणि मी सांगेल की हो मी बोललो, असं आहे. काहीतरी आरोप करायचे तुम्ही आपल्या.
लाख वगैरे असे घेताय, मागताय एका सहीचं, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? की बाबा एक घेतलेले आहे काय, खरं खोटं काय?
मी म्हणतो मागणारा वेडा असेल, म्हणजे मी वेडा असेल, देणाऱ्याला तर हे आहे ना, देणाऱ्याने दिलंय का?
ते आरोप साहेब ते लोकप्रतिनिधीच केलेले आहेत.
हा, करणारच ना, लोकप्रतिनिधी करणारच ना. कारण मी आल्यापासून, मी सांगतो, मी आल्यापासून काही लोकांना मी इथं नको आहे.
कुठल्या बिल्डरने वगैरे केलेलं नाही आहे.
कारण मला हजर झाल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की 22 दिवस मला पण चार्ज दिला नव्हता, हालाकी माझी काही चूक नव्हती तरी पण त्यांच्याकडं सीओ मॅडमकडं बरंचसं भाड पण दिलं होतं म्हणाले. मी मॅडमला विचारलं, गोवे मॅडमला, नंतर आमचं त्यांचं मत ते झालं, पण त्यांना काम करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी काम केलं नाही असं लोक म्हणतात. मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, आपलं आपलं नोकरी करून आपलं हे करायचं. आता माझी रिटायरमेंट आली आहे, त्यामुळे आता मला पण काय फारसे वादविवादात पडायची इच्छा नाही आहे. तसंच एक आरोप केला होता की फ्लॅट मागितला, तो पण तुम्हाला कदाचित माहीत असेल. फ्लॅट मागितला तर कोणी दिला, दिला का मला? माझा स्वतःचा मुंबईमध्ये फ्लॅट नाही आहे साहेब. माझा स्वतः मी रेंटमध्ये राहतो ईडन रोडमध्ये, ठाण्याला, काशीनाथ घाणेकरच्या बाजूला. गावाकडे माझं आहे.
आणि मी असं नाही की सरकारी कर्मचारी असं काही इतर सरकारी कर्मचारी असं नाही, मी शेतकरी आहे. माझी जात जरी काही असली तर माझ्याकडं 1000 टन ऊस आणि 500 क्विंटल कापूस, प्लस माझ्याकडं 5000 सागवान आहे 14-14 वर्षाचं. त्यामुळे सरकारी नोकरीवरती मी डिपेंड आहे असं मुळीच नाही आहे. माझा ट्रस्ट आहे, त्याच्या अंतर्गत मी विविध समाजोपयोगी हे चालू कार्यक्रम करतो. लग्न लावणे म्हणजे मी विवाह केलेले आहेत, सामूहिक विवाह असे. आणि आता माझ्याकडं इतकं कामं केलीत मी तिथं की रिटायर झाल्यानंतर तर मी फुल टाईम सामाजिक सेवा करणार आहे. कारण आता माझ्यावरती काही बंधन नाही. एकच मुलगी आहे माझ्या, एक मुलगी होती, तिने 12वीमध्ये मार्क कमी पडलं मग आत्महत्या केली. त्याच्यानंतर मी एकच मुलगी आहे मला, तिलाच मी मुलगा समजून वाढवते. आणि आमचं सगळं घर सुसंस्कृत आणि शिकलेल्या लोकांचं आहे. आमच्याकडं आमच्या सुना असोत, आमच्या मुली असोत, पोस्ट ग्रॅज्युएटच्या खाली कोण नाही. माझी बायको स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट, MA economics आहे, मी स्वतः MA economics आहे. आता यापेक्षा जास्त काय सांगायला पाहिजे? माझ्याकडे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, तर त्याच्या शुद्ध पंचमीला सगळ्या गावाला अन्नदान करतो माझ्या पैशातून. आहे आपल्याकडे इकडं कोणी असं थोडे आहेत, पत्रे साहेबांसारखे वगैरे, नाव घेऊ नये मी, पण आहेत राजकीय नेते आहेत तसे, पण सामाजिक कार्यकर्ता आहे कोणी असं? मी तर व्यक्तिगत सरकारी अधिकारी तरी पण मी करतो. आज माझ्याकडे 7,500 आमच्या गावाची लोकसंख्या आहे, 5,500 लोक माझ्याकडे येऊन तिथं अन्नदानाचा लाभ घेतात. माझा स्वतःचा ट्रस्ट आहे लक्ष्मीनारायण देव म्हणून. मग हा तुम्हाला विधायक बाजू दिसणार नाही, तुम्हाला फक्त अधिकारी म्हणलं की चोर, बरोबर नाही ना? विचार करून समतोलतेने वागा ना तुम्ही. आम्ही म्हणत नाही तुम्ही, आम्ही नालायक आहोत, कबूल आहे, नालायकपणा करतो हे पण कबूल आहे, पण आम्ही समतोलतेने वागतो ना. आम्ही जे काही करतो त्याचा समाजाला लाभ मिळवून देतो, असं नाही की स्वतःसाठी सगळं ठेवतोय. आता विचार कर ना, ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये स्वतःचा फ्लॅट नाही आहे, भाड्याने राहते. आज मला मुंबईतून 25 वर्ष झाली, 2000ला आलोय, जून 2000 मध्ये स्वतःचा फ्लॅट घेऊ शकलो नाही मी इथं. मग आज औरंगाबादला माझा फ्लॅट आहे संभाजीनगरला, आणि गावाकडे घर आहे.